हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. जी मोठे भरीत वांगे असतात ना, हो काही भरीत वांगा एवढा मोठा असतोय बघा, हो का कलर दाखवते तुम्हाला असं. त्याचा मी भरीत करणार आहे. तर मी भरीत करताना बघा भाजून करणार नाही, शेपा तेलात तळून करणार नाही. आता हे कुकरमध्ये बरोबर वरणाचे आणि भाताचे डबे ठेवले, त्याच्यावर मी प्लेटमध्ये असे प्लेट ठेवली, त्या प्लेटमध्ये भरीत ठेवले, वांगे ठेवले चिरून. मी पाण्यामध्ये ठेवले होते वांगे आधी चिरून काळे पडू नये म्हणून. आता ह्याच्यावर मीठ टाकले काळे पडू नये म्हणून. आणि ह्या 3 शिट्ट्याबरोबर 3 शिट्ट्या घ्यायच्या. आपण वरण भाताला 3 शिट्ट्या घेतो ना, त्याच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या. आणि परत त्याला कांदा, लसूण, अद्रक पेस्ट, कोथिंबीर, कडीपत्ता, शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तुम्हाला टोमॅटो टाकायचं, टोमॅटो टाकायचं. माझ्याकडे टोमॅटो आवडत नाही, मी फक्त वरणामध्ये टाकते, ह्याच्यामध्ये आवडत नाही माझ्याकडे. कांदा टाकणार हो का, कांदा चिरून ठेवले, आणखीन एक घेणार आहे. आता ह्याला ना 3 शिट्ट्या, 3 ते 4 शिट्ट्या घेते आणि त्याला थोडं कुसकरल्यासारखं करायचं, असं हातानं बारीक करायचं थोडं. शेंगदाण्याचं कूट, गरम मसाला, काळा मीठ, हे गरम मसाला, काळा मसाला, हळद पावडर, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मग हातानं कुस्करून घ्यायचं आणि तेलामध्ये फोडणी टाकायचं. का असं तेल घेतलंय कढईमध्ये, ह्याला तेल सुद्धा जास्त लागत नाही बघा. आता हे बघा, हे भरिताचे वांगे तुम्हाला दाखवले होते ना, चांगले शिजले बघा, छान शिजून आले. आता हे शिजले, त्याला टाकायला कांदा, हे साबूत शेंगदाणे कांदा टाकायला. आणि ठेचून मी हिरवी मिरची लसणाची करून ठेवली होती, ती आहे बरं का. आता ह्याच्यामधलं काय साहित्य लागणार आहे, फक्त ह्याच्यामधले हळद आणि जिरे मोहरी लागणार आहेत, बाकी ह्याच्यातलं काही साहित्य लागणार नाही. आता हे तेल गरम झाले, हे चमच्याने फक्त असे थोडे असे असे करून घ्यायचे, जास्त ह्याला करायचं नाही बरं का. जास्त केलं की ते सगळं हे होऊन जाईल का, तर शिजवून घेतले ना आपण. हो का, असे असे करायचे चमच्याने थोडे. आणि ह्याच्यामध्ये पाणी बसते बरं का कुकरमध्ये, ते पाणी थोडं काढायचं. मी पाणी काढलंय हो का, किती छान शिजले, खूप टेस्टी होते बरं का. असं भरीत केल्यानंतर भाजून करू शकता, आणि असं तेलात तळून करू शकता, आपल्याला जसं करायचं तसं करायचं, खूप टेस्टी होते. आता हे जिरे टाकले तर आता ह्याच्यामध्ये मी कांदे टाकायले बरं का. तुम्ही उभे उभे काप करून टाकायचे असेल तरी टाकू शकता. मला आडवेच काप आवडते, तो थोडे भाजायला सोपे जाते, पण खाताना चांगले वाटतात म्हणून तुम्ही उभे पण करून टाकू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो टाकू शकता, माझ्याकडे टोमॅटो आवडत नाही म्हणून मी काय केलं, नुसते कांदे टाकते. कांदे थोडे जास्त आवडते म्हणून कांदे थोडे जास्त घेतलेत मी. आता हे कांदे चांगले भाजू देते. कांद्यात मीठ टाकणार नाही आज मी, का तर मी ना हे भरिताचे वांगे शिजवायचे होते ना त्यावेळेस त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलं, म्हणून आता मी कांद्यामध्ये मीठ टाकणार नाही, नाहीतर विसरून कांद्यामध्ये मीठ टाकते. तुमच्याकडे शेंगदाणे, साबूत शेंगदाणे आवडत नसतील तर शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता बरं तुम्ही, जसं आपली आपली आवड आहे करायची. आणि हे मिरची आहे, ठेशाची मिरची आहे, ती ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी. ह्याच्यामध्ये लसूण वगैरे घालून ठेचा करून ठेवला.
लाल चांगले भाजू द्यायचे. ही भाजले की ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं माहिती आहे का? ह्याच्यामध्ये ना आपल्याला हळद आणि धने पावडर मिक्स करायची, बाकी काही मिक्स करायचं नाही. मिरची सुद्धा करायची नाही, का तर आपण हिरवी मिरची टाकणार आहे. आता हे तेवढं चांगले भाजू देते, नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्याच्यामध्ये ना मी धने जिरे पावडर बरं का, ही हिरवी मिरची, थोडी हळद टाकली. आता हे मिक्स करून घेते. नाही का चांगले भाजले कांदे. ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त भाजू नका बरं का लाल. ह्याच्यापेक्षा जास्त लाल भाजण्यात आले की चांगले लागत नाही ते. मऊ मऊ आधी कांदे गोड लागतात त्याच्यामध्ये. आता ह्याच्या शेंगदाणे टाकायचे. आता हे टाकून चांगलं हलवायचं त्याला. मी 2 कांदे घेतले होते आणि 2 मोठे वांगी घेतले होते. बघा किती छान कलर आला, बघितलं का? आता ह्याला मोकळं होऊस तर शिजवायचं, पण भरीत मोकळं नसतं, फक्त ह्याला तेल सुटूस तर शिजवायचं. बघा ह्याच्यामधले वांगे पण किती छान वाटायले. बघा वांगे कांदे छान दिसायलेत ना. आता थोडं तेल सुटूस तर शिजू द्यायचं आणि काढून ठेवायचं. ह्याला तेल सुटायला बी जास्त वेळ लागत नाही. हे का तेल सुटायला, आजूबाजूला तेल दिसायला. हे का बाजूला तेल सगळं दिसायला. हे का तेल चांगलं सुटलं. हे आता हे चांगलं शिजू द्यायचं. कोथिंबीर टाकायची वरतून, वरतून कोथिंबीर टाकून ते परत मिक्स करायची. भरितामध्ये कोथिंबीर मध्येच टाकायची, चांगली लागते. बाहेरून अशी कोथिंबीर वरून छान नाही लागत. हो का आजूबाजूला तेल सुटायला सगळं. हे का इथं कसं वाजायचं तेल. तेल सुटलं की भरीत शिजलं म्हणून समजायचं. प्रत्येक भाजीला थोडं तेल सुटलं असं वाटलं की शिजले म्हणून समजायचं. आता ह्याच्यामध्ये फ्रेश कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. चांगला शिजला बरं का. आता असं ह्याला मिक्स करून ठेवायचं कोथिंबीरीला आणि परत त्याच्यावर झाकण झाकायचं, म्हणजे कोथिंबीरीचा सुगंध सगळ्या भरितमध्ये येतोय आणि खूप टेस्टी लागते बरं का. खूप छान लागते बरं का हे. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, तुम्हाला भाताबरोबर, ज्याच्याबरोबर घ्यायचं त्याच्याबरोबर घेऊन तुम्ही खाऊ शकता. आता हे मी गॅस बंद करायचं. तुम्हाला जर माझी ही शिजवून केलेल्या वांग्याच्या भरिताची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.